आपण जर पाहिलं तर सर्वत्र नवीन शैक्षणिक धोरण जे आहे ते लागू करण्यात आलेलं आहे आणि त्या अनुषंगानं राज्यात सुद्धा प्रशासनानं वेग धारण केलाय आणि त्या एकंदर धोरणाची प्रभावी अंमलबजावणी करण्याच्या दृष्टिकोनातून सुद्धा राज्य कसं प्रयत्नशील आहे या अनुषंगाने बोलण्यासाठी आपल्यासोबत उच्च संच राज्याचे उच्च संचालक आदरणीय शैलेंद्र देवळाणकर सर आहेत. सर, खूप स्वागत आहे. सध्या न्यू एज्युकेशन पॉलिसीची जोरदार चर्चा होती, अखेर ते लागू झालं. राज्य त्या दृष्टिकोनातून कशी पावलं टाकतं?
महाराष्ट्र राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार वीसच्या अंमलबजावणीमध्ये संपूर्ण देशामध्ये आघाडीवरती आहे. आपण दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षापासून संपूर्ण राज्यामध्ये हे नॅशनल एज्युकेशन पॉलिसी किंवा राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार वीस याची अंमलबजावणी सरसकटपणे करायला सुरुवात केली आहे. आपल्या राज्यामध्ये एकूण सहा हजार महाविद्यालय आहेत, साधारणतः त्र्याऐंशी विद्यापीठं आहेत, ज्याच्यामध्ये public universities, private universities, deemed to be universities, unitary university ह्या सगळ्यांमधनं राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार वीस याची अत्यंत गांभीर्याने अंमलबजावणी सुरू झाली आहे. त्यातलं पहिलं सेमिस्टर हे आता पूर्ण झालेलं आहे आणि या संदर्भामध्ये आपण पहिल्यांदा ॲटोनॉमस कॉलेजेसमध्ये, युनिव्हर्सिटी कॅम्पसेसमध्ये आणि ज्या ठिकाणी पोस्ट ग्रॅज्युएशन फॅसिलिटी अशा ठिकाणी आपण हे अंमलात आणलं होतं तेवीस चोवीसमध्ये आणि त्यानंतर चोवीस पंचवीसमध्ये संपूर्ण राज्यामध्ये याचं आपण अंमलबजावणी केलेली आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे सर्व विद्यापीठांनी, सर्व महाविद्यालयांनी याचं उत्स्फूर्तपणे स्वागत केलेलं आहे. विद्यार्थ्यांसाठी, पालकांसाठी आणि सर्व संस्थांसाठी, जे शिक्षण क्षेत्रामधले आहेत सर्वांसाठी राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार वीस हे अतिशय महत्त्वपूर्ण आहे. किंबहुना ते विकसित भारताचा आधारस्तंभ आहे असं आपल्याला म्हणता येईल.
सर, सुरुवातीला जे जे हे शैक्षणिक धोरण आलं होतं त्यावेळेला निश्चितपणानं संभ्रम होतं की हे खरंच लोकांमध्ये पोहोचेल का किंवा त्याची जनजागृती होईल का? तर या सगळ्या प्रश्नांच्या अनुषंगानं तुम्ही कशी तयारी केली आणि कसं सक्रिय झालं त्यात?
या संदर्भामध्ये राज्य सरकारने जी तयारी केली होती ती अत्यंत गांभीर्याने केलेली होती. गेल्या दोन वर्षांपासून आपण या संदर्भामध्ये अनेक महत्त्वपूर्ण पावलं उचललेली आहेत. या संदर्भात राज्य सरकारकडनं माशेलकर साहेबांच्या अध्यक्षतेखाली एक कार्यबल गट करण्यात आला होता. त्यानंतर आपण चार उपसमित्या ह्या संदर्भात तयार केलेल्या होत्या. या संदर्भात शासनाकडनं दोन अतिशय महत्त्वपूर्ण निर्णय हे पारित करण्यात आले होते. याची अंमलबजावणी उत्तम पद्धतीने व्हावी म्हणून अत्यंत उच्च पातळीवरती एक स्टिअरिंग कमिटी सावित्रीबाई फुले पुणे युनिव्हर्सिटीचे माजी कुलगुरू डॉक्टर नितीन करमळकर यांच्या अध्यक्षतेखाली स्थापन करण्यात आली. त्याच्या सव्वीस सदस्य आहेत आणि त्यांनी सातत्याने वारंवार बैठका घेतल्या. आपण सर्व कुलगुरूंबरोबर, विद्यापीठांच्या पदाधिकाऱ्यांबरोबर, प्राध्यापकांबरोबर, प्राचार्यांबरोबर, संस्थाचालकांबरोबर, विद्यार्थ्यांबरोबर, पालकांबरोबर, सर्वांबरोबर या संदर्भामध्ये आपण संवाद साधला.
हम्म. हम्म.
त्यांच्या काय मागण्या त्या जाणून घेतल्या, हे धोरण काय आहे त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला आणि त्यांच्याशी तयारी चर्चा केल्यानंतर ह्या सर्व संघटनांशी पण आपण चर्चा केली आणि त्याच्यानंतर अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीने, संघटित पद्धतीने संपूर्ण राज्यामध्ये आपण याची अंमलबजावणी करतोय.
गेली का हे सगळं करत असताना काही आव्हानं होती का तुमच्यासमोर?
पहिलं आव्हान होतं ते म्हणजे माइंडसेट बदलण्याचं.
हम्म.
जी मानसिकता एकोणीसशे शहाऐंशीच्या शिक्षण धोरणाने तयार केलेली होती. एकोणीसशे शहाऐंशीचं जे शिक्षण धोरण होतं हे प्रामुख्याने थेरॉटिकल हे जास्त होतं. विशेष करून जे सोशल सायन्सेसमधले, ह्युमॅनिटीजमधले विद्यार्थी आहेत त्यांना प्रामुख्याने त्रास व्हायचा. जर आपण आज विचार केला B A, B Com, B S C झाल्यानंतर विद्यार्थ्यांपुढे दोनच पर्याय आहे, एक तर स्पर्धा परीक्षांची तयारी करणं किंवा मग नेट सेट करणं आणि प्राध्यापक क्षेत्रामध्ये प्रवेश करणं. याशिवाय तिसरा पर्याय ह्या विद्यार्थ्यांकडे उपलब्धच नाही आहे. याचं कारण असं आहे की आपली जी शिक्षण पद्धती आहे ती पारंपरिक स्वरूपाची थेरॉटिकल आहे. जे वर्गांमध्ये शिकवलं जातं विद्यार्थ्यांना ते जे शिकवणं आणि मार्केटची डिमांड याच्यामध्ये जमीन आसमानचं अंतर आहे. मार्केटची डिमांड पूर्णपणे वेगळी आहे, वर्गात आम्ही शिकवतो वेगळं आहे. त्यामुळे एक डिस्कनेक्ट तयार झालेला होता, कारण मुलांमध्ये कौशल्य नव्हतं, मुलांमध्ये प्रोफेशनल स्किल्स नव्हते. ते स्किल्स आपण आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणून राष्ट्रीय शिक्षण दोन हजार वीसमध्ये ज्याची अंमलबजावणी आपण केली त्याच्यामध्ये विद्यार्थ्याला प्रतिवर्षी चार क्रेडिटचा स्किलचा कोर्स कंपल्सरी केला, इंटर्नशिप कंपल्सरी केली, ऑन जॉब ट्रेनिंग कंपल्सरी केली, एई डी पी म्हणजे apprenticeship embedded degree programme compulsory केला. हे सगळं बी एच्या विद्यार्थ्याला आता मिळणार आहे. त्यामुळे याचा फायदा त्याला होणार आहे. त्यामुळे त्याला सातत्याने केवळ स्पर्धा परीक्षांच्या मागे जाणं किंवा प्राध्यापक होणं याच्याशिवाय तिसरा पर्याय त्याच्यापुढे उपलब्ध राहणार, स्वतःच्या पायावर उभा राहू शकेल. त्यामुळे येणाऱ्या तरुण पिढीच्या भवितव्यासाठी राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार वीस हे फार महत्त्वाचं आहे.
अगदी. एक थोडासा वेगळा प्रश्न, हे धोरण आल्याच्या नंतर खाजगीकरणाचा जो शिरकाव आहे तो शिक्षण प्रक्रियेमध्ये झाला, असे अनेक आरोप या धोरणावरती केले गेले, याकडे तुम्ही कसं
लक्षात घ्या? प्रथम तर मला असं वाटतं की तुम्ही राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार वीस म्हणजे काय आहे समजून घ्या. राष्ट्रीय शिक्षण दोन हजार वीस म्हणजे मातृभाषेतनं शिक्षण देणं. राष्ट्रीय शिक्षण दोन हजार वीस म्हणजे कौशल्याधिष्ठित शिक्षण देणं. राष्ट्रीय शिक्षण दोन हजार वीस म्हणजे मल्टीडिसिप्लिनरी शिक्षण देणं. राष्ट्रीय शिक्षण दोन हजार वीस म्हणजे शिक्षणाचं जागतिकीकरण करणं.
अगदी.
ह्या जर सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये कुठे खाजगीकरणाचा विषय येतो? या सगळ्या गोष्टींचा जो आहे उलट आपण अत्यंत उत्तम पद्धतीने तरुण पिढी घडवण्याचा प्रयत्न करतोय. आपण मातृभाषेचा प्रचार करतो आहोत, आपण विद्यार्थ्यांना कौशल्यावरती आधारित शिक्षण देतो आहोत. याचा आणि खाजगीकरणाचा दूर दूरपर्यंत कुठे संबंध नाहीये. त्यामुळे मला असं वाटतं की सर्वांनी या संदर्भातले गैरसमज दूर करावेत आणि हे दूर करून ह्या तरुण पिढीसाठी, जी तरुण पिढी भारताचा आधार आहेत, आज आपल्याकडे सत्तर कोटी तरुण आहेत, या तरुणांचा विचार सर्वांनी करणं गरजेचं आहे. जर या तरुणांना कौशल्यावरती आधारित शिक्षण दिलं गेलं नाही तर या तरुणांचा भवितव्याचा विचार आपण सगळ्यांनी गांभीर्याने केला पाहिजे. आणि मला असं वाटतं की ह्या शिक्षण धोरणाला आपण ह्या सगळ्या जे आपले प्रादेशिक हितसंबंध आहेत, राजकीय हितसंबंध याच्या पलीकडे जाऊन विचार केला पाहिजे.
अगदी.
हा राष्ट्रीय कर्तव्याचा भाग आहे, हा राष्ट्रीय धोरणाचा भाग आहे.
अगदी.
त्यामुळे येणाऱ्या पिढीचं भवितव्य त्याच्यावरती विसंबून असल्यामुळे या संदर्भामध्ये कोणत्याही प्रकारचं राजकारण न करता सर्वांनी याचं स्वागत केलं पाहिजे असं मला मनापासून वाटतं.
माणसाकडे एखादा वेड्यासारखा गुण असावा जो या शहाण्यांच्या वेड्या दुनियेत जगायला बळ देईल आणि खऱ्या अर्थानं गुणवत्तापूर्ण शिक्षणासाठी नवीन शैक्षणिक धोरण जे आहे ते आलेलं आहे आणि आगामी काळात ते प्रभावी ठरेल असा विश्वास आदरणीय शैलेंद्र देवळाणकर सरांनी व्यक्त केलेला आपल्याला पाहायला मिळतोय. आपण पाहत होतात वृत्त ऑनलाईन. कॅमेरा पर्सन गणेश सह मी गौरव मालक, वृत्त ऑनलाईन, पुणे.